तासगाव नगरपालिका निवडणूक बंदोबस्तासाठी मोठा पोलीस फौजफाटा. जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक तथा पोलीस उपविभागीय अधिकारी अशोक भवर यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक शेवाळे मार्गदर्शनाखाली दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान तसेच तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी निकाल प्रक्रिया पार पाडली जाणार असल्याने त्या बंदोबस्तासाठी सात पोलीस अधिकारी, सदुसष्ट पोलीस अंमलदार आणि एकशे दोन होमगार्ड. मतदान आणि मतमोजणी दिवशी काही अनुचित प्रकार घडू नये, मतदारांनी मतदान आणि निकाल प्रक्रिया शांततेत पार पाडावी असे आवाहन पोलीस निरीक्षक यांनी केले आहे.
तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने उद्या मतदान आणि परवा दिवशी मतमोजणीच्या अ, बंदोबस्ता अनुषंगाने अ, तासगाव पोलीस स्टेशनमध्ये माननीय पोलीस अधीक्षक अ, संदीप घुगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक बारोके मॅडम आणि D Y S P Ashok Bhovar साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तासगाव पोलिसांनी अ, काटेकोर बंदोबस्ताचं नियोजन केलेलं आहे. बंदोबस्ताकरता सात पोलीस अधिकारी, सदुसष्ट पोलीस अंमलदार आणि एकशे दोन होमगार्डचा बंदोबस्त लावलेला आहे. अ, निवडणूक अतिशय शांततेमध्ये होईल. सर्व नागरिकांना आवाहन आहे की त्यांनी मतदान करावं आणि गैरप्रकार कोणी जर क- करताना आढळून आला तर त्याच्यावरती योग्य ते कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
आहे. पाहत रहा आपल्या माणसाचं आपल्या चॅनल Vision News Sangli.